नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज एक थोडासा वेगळा विषय म्हणा किंवा थोडी खंत म्हणा आषाढी एकादशीच्या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवायची. खरं तर असं वाटलं होतं की आज आषाढीच्या दिवशी कुठली टीका करणारा असा कुठला Video नको, पण नेमकी परिस्थिती तशी समोर आली आणि हा विषय तुमच्यासमोर मांडणं मला भाग पडलं. आज देवशयनी आषाढी एकादशी या निमित्तानं जसं पंढरपूरला तर सगळ्या भक्तांचा पूर आलेला आहे ती गोष्ट वेगळी, अगदी गावोगाव छोट्या छोट्या गावांपासून मोठ्या शहरांपर्यंत आषाढी एकादशी निमित्त काही कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि विशेषतः संगीताचे जे कार्यक्रम आयोजित केले जातात भक्ती संगीताचे. चांगली गोष्ट आहे, भजन कीर्तन व्हायला पाहिजे. मंदिरांमधून फक्त आषाढी एकादशीच नव्हे तर प्रत्येक महिन्यातल्या दोन्ही एकादशांना गायन वादन व्हावं अशी खरं तर म्हणजे काय परंपरा आहे. नाद ब्रह्म असं म्हटलं गेलेलं आहे विठ्ठलाला, त्याच्यामुळे भजनाची एक फार मोठी परंपरा वारकरी संप्रदायामध्ये आहे. अपेक्षा अशी होती की आता आधुनिक काळामध्ये आपण मोठे सभागृह बुक करतो आहोत, मोठं मंच मांडतो आहोत, तिथे सजावट करतो आहोत, तिथे जे कार्यक्रम होत आहेत त्या कार्यक्रमांनी आपल्या ह्या परंपरेचं जे पावित्र्य आहे ते किमान बाळगावं. म्हणजे अपेक्षा इतकी साधी आहे, तुम्ही संतांच्या रचना सादर करता, संतांनी ज्या भक्तिभावानं लिहिलेलं आहे आणि कित्येक वर्षांपासून वारकरी भोळ्या भावानी भाबड्या भावानी हे अभंग गात आहेत, यांच्या विशिष्ट चाली आहेत, परंपरेनं फार सुंदर पद्धतीनं हे सगळं मंदिरा मंदिरातून जतन केलं गेलेलं आहे. बरं, ते कमी पडलं म्हणून की काय आधुनिक काळामध्ये अतिशय चांगले असं संगीत श्रीनिवास खळे यांनी दिलेलं असं तो म्हणजे गाजलेलं आहे तो, ती जी कॅसेट होती तेव्हाची तुकारामांच्या अभंगाची लताबाईंनी गायलेली, किंवा हृदयनाथ मंगेशकरांनी संगीत दिलेले ज्या रचना आहेत त्याही लताबाईंनी गायलेल्या आहेत, त्या सुंदर आहेत अतिशय. जितेंद्र अभिषेक यांनी गायलेले अभंग लोकांच्या तोंडावरती आहे. सगळ्यात जास्त लोकप्रियता भीमसेन जोशींच्या अभंगांना मिळाली. अतिशय सुंदर असे अभंग आधुनिक काळामध्ये पण नवीन चांगल्या चाली देऊन ते सगळे अभंग. प्रल्हाद शिंदेंच्या आवाजातली भक्तिगीतं तर आजसुद्धा लोकप्रिय आहे. आजही तितक्या ज्या प्रमाणात ती ऐकली जातात तितकी नवीन ऐकली जात नाही. म्हणजे अगदी हे जुनंच मी सांगतोय असं नाही, म्हणजे परंपरेनं चालत आलेला आपल्याकडच्या या सगळ्या भक्ती संगीताचा जसा बाज होता त्याच पद्धतीने अगदी आधुनिक काळामध्ये सुद्धा नवीन संगीत दिलेल्या अतिशय चांगल्या अशा ह्या भक्तिगीतांचं फार मोठं प्रमाण मराठीमध्ये तरी आहे आणि ते ऐकलं जातं. जुनेच अभंग पण पारंपरिक पद्धतीनं गवळणी वगैरे गोदावरीबाई मुंढेंसारखे जेव्हा गातात तेव्हा त्यालाही खूप मोठी लोकप्रियता लाभली. ही सगळी पार्श्वभूमी तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे एक तर परंपरेनं चालत आलेले अतिशय सुंदर असे अभंग आहेत, त्यांच्या चाली आहेत, दुसरीकडून त्या चाली नवीन स्वरूपामध्ये पण म्हणणारे लोक आहेत आणि दुसरीकडून अभंगांच्या नवीन चाली आहेत.
हेही कमी पडलं म्हणून की काय, बाबा बोरकरांसारखे नवीन कवी जेव्हा परत एकदा त्या संतांच्याच परिभाषेमध्ये नाही पुण्याची मोजणी नाही पापाची टोचणी जिने गंगोगाचे पाणी असं लिहितात आणि जितेंद्र आबीसारखी सरकार त्यांना संगीतबद्ध करतो, म्हणजे ती पण प्रवाह सगळा चालू होतो. माझी खंत आता अशी आहे की आता जेव्हा या सगळ्या जुन्या नव्या रचना मंचावरून सादर होत आहेत तेव्हा त्यांच्या साथीला जी वाद्य आहे, त्या सगळ्या चाली आहेत, ह्या सगळ्या संगीताचा बाज, त्याचा जो मूळ भक्तिभाव आहे तो कायम ठेवणारा असावा, इतकी साधी अपेक्षा. टाळ आहे, चिपळी आहे, खंजिरी आहे, दिमडी आहे, पखावज आहे, मृदंग आहे, बासरी आहे काही ठिकाणी वापरलेली. अशा काही वाद्यांचा वापर करून हे अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्यापर्यंत आजही जर सादर झालं तर आपण समजू शकतो एकतारी आहे. मी तुम्हाला नमुना म्हणून आवर्जून हा एक अभंग ऐकवतो, म्हणजे मी काही केवळ हे नुसतं म्हणतोय असं नाही. या सगळ्याचा वापर करून आपण आजच्याही काळामध्ये एक नमुना म्हणून तुम्ही हा अभंग जरूर ऐका, म्हणजे मला कुठल्या पद्धतीची मांडणी करायची. आणि हा प्रयोग आम्ही एक दोन नव्हे सलग एकशे पंचवीस अभंग याच News चॅनलवरती, Analyser Divine असं नाव आहे त्याचं, त्याच्यावरती आहे, तुम्ही अजूनही ऐका. त्याच्यातला फक्त एक मी तुम्हाला नमुना ऐकवतो.
हा आ आ निर्गुणाची सेज सगुणाची बाज, निर्गुणाची सेज सगुणाची बाज, तेथ केशिराज तेथ केशिराज पहुडले. निर्गुणाची सेज सगुणाची बाज, निर्गुणाची सेज सगुणाची बाज. कैसे याचे करणे, कैसे याचे करणे, दिवसा चांदिणे, कैसे याचे करणे, दिवसा चांदिणे, सावळे उठणे, सावळे उठणे एका तत्वे, सावळे उठणे एका तत्वे.
निर्गुणाची सेज सगुणाची बाज, निर्गुणाची सेज सगुणाची बाज. नाही ममता, नाही ममता, अवघीच समता. नाही ममता, अवघीच समता. आदि अंतु बिंबता, आदि अंतु बिंबता, न लगे वेळू. आदि अंतु बिंबता, न लगे वेळू. निर्गुणाची सेज सगुणाची बाज. मुक्ताई सधन, मुक्ताई सधन, सर्वत्र नारायण. मुक्ताई सधन, सर्वत्र नारायण. जीव शिव संपूर्ण, जीव शिव संपूर्ण, एका तत्वे. जीव शिव संपूर्ण एका तत्वे. निर्गुणाची सेज सगुणाची बाज, निर्गुणाची सेज सगुणाची बाज. तेथ केशिराज, तेथ केशिराज पहुडले. निर्गुणाची सेज, निर्गुणाची सेज, निर्गुणाची सेज सगुणाची बाज.
तुमच्या असं लक्षात येईल की तो अतिशय सुंदर असा बाज तेव्हाचाच तशाला तसा तुमच्या समोर आलेला आहे. मुक्ताबाईंचा हा अभंग आहे, निर्गुणाची शेज सगुणाची बाज तेथे केशीराज पहुडले. आणि त्या नुसत्या एकतारीवरती ही म्हटल्या गेलेलं आहे आणि त्याचा जो भाव आपल्यापर्यंत पोहोचतो, त्याची जी आर्द्रता असते किंवा त्याचा जो अर्थ आहे तो अतिशय उत्कटपणे समोर येतो. आता माझा आक्षेप असा आहे की ह्या सगळ्या आता नवीन आधुनिक काळामध्ये जे कार्यक्रम होते त्याच्या ठिकाणी तुम्ही ढोलकी वापरायला लागला, त्याच्या ठिकाणी तुम्ही कीबोर्ड वापरायला लागला, त्याच्या ठिकाणी तुम्ही ऑक्टोपॅड वापरायला लागला. म्हणजे तुम्ही त्याचा पार म्हणजे काय त्याची डिस्को एकादशी डिस्को अभंग करून टाकलं त्याचं. म्हणजे डीजे लावून तुम्ही आता याच्या पुढे काय धांगडधिंगा नाच करणार आहेत का अभंगावरती?
ह्या जो सगळा बाज आता तुम्हाला ही सगळी आधुनिक वाद्य वापरायची गरज का वाटली? म्हणजे आपल्याकडे जो मूळ बाज आहे, म्हणजे तुम्हाला ठेक्यासाठी दिमडी आहे ना, पखावज आहे, इतकं सा मृदुंगासारखं अप्रतिम असं वाद्य, फार तर ढाल्या तबला वाजवा वापरा तुम्ही. पण तुम्ही जर त्याच्यासाठी ऑक्टोपॅडसारखं काही नवीन इन्स्ट्रुमेंट वापरणार असाल, ढोलकी वापरणार असाल की जी ह्याला वापरली जाते, लावणीला वापरली जाते. चाळ आणि टाळ याच्यातला फरक कळतो का? कुठे काय वापरावं ह्याची काही विशिष्ट संकेत आहेत. अभंगाची रचना आहे, ती रचना जर तुम्ही लावणीसारखी केली तर कसं व्हावं? किंवा उलटे म्हणेल मी, ज्याला लावणीचा आनंद घ्यायचा त्यांनी घ्यावं, पण लावणीची रचना अभंगासारखी करू नये ना. म्हणजे या पद्धतीने बरं ह्याच्यातून नवीन काही साधत नाहीये ना. तुम्हाला डिस्को जो करायचा आहे, तुम्हाला जे काही डीजे लावायचं आहे त्याच्यासाठी बाकीचे गाणी उपलब्ध आहेत. तीनशे चौसष्ट दिवस तुम्ही हा धिंगाणा घाला ना. एकादशीचा एक दिवस त्या दिवसाचं पावित्र्य म्हणून, संगीताचं पावित्र्य म्हणून तुम्ही जपणार की नाही? माझी खंत ही आहे. आजच्या काळामध्ये तुम्हाला, तुम्ही तथाकथित स्वतःला किती मॉडर्न झाले असं म्हणत असला तरी तुम्ही जेव्हा वारीमध्ये जाता, प्रत्यक्ष पायी चालता, तेव्हा तुम्ही कशा पद्धतीचे कपडे वापरता, तेव्हा तुमचं वर्तन कसं असायला पाहिजे? तुम्ही उद्या असं म्हणाल की बाबा आम्ही मॉडर्न झालेलो आहोत, वाहनाची सोय म्हणून आम्ही हेलिकॉप्टरनी वारी करतो. हेलिकॉप्टरनी वारी आजही होत नाही, पायीच चालावं लागतं. हे जे काही ठिकाणी त्याचं पावित्र्य पाळणं असं जे म्हणतात ते जर तुम्ही पाळणार नसाल तर तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ नका. कोणी अडवलेलं नाहीये, कोणी आमंत्रित केलेलं नाहीये. वर्षभर तुम्हाला तीनशे चौसष्ट दिवस सगळे रंगमंदिरं, सगळे मंच खुलेत, वाटेल तो धांगडधिंगा करायला. हा तीनशे पासष्टावा दिवस एकादशीचा एक दिवस तुम्ही पावित्र्यासाठी राखून ठेवा. बाकीच्या बाबतीतलं मी म्हणत नाहीये. संगीतातले जे लोक आहेत जे आताही विचार करतात, संगी वारकरी संगीत हे एक वेगळी गोष्ट आहे, भक्ती संगीत ही एक वेगळी गोष्ट आहे. त्याच्यामधली आर्तता, त्याच्यामधला भक्तिभाव, त्याच्यामधलं कारुण्य, या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. संतांनी ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे ती जर तुम्ही बघितली तर तुमच्या असं लक्षात येईल की फार वेगळा असा भाव या ठिकाणी प्रकट झालेला आहे. विशुद्ध निसर्गाचा भाव आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवीती. तुकाराम महाराजांनी लिहिले, त्याच्या आधी नामदेव महाराजांनी सुद्धा मयुरादी पक्षी वृक्ष करिता ती नद्या वाहता ती दोन्ही थड्या. कृष्ण जन्माचं वर्णन करताना निसर्गाचं अप्रतिम असं सुंदर वर्णन केलेलं आहे. भक्तिभाव आहे. काय माझा आता पाहतो शांत येई बा धावत देवराय, नामदेवांनीच म्हणलेलं, नंतर पुढे रामदासांनी करुणाष्टक लिहिली. किंवा आता जो अभंग मी तुमच्यासमोर ठेवला मुक्ताबाईंचा, जनाबाईंच्या अतिशय सुंदर अशा रचना आहेत. भारुडांसारखी रोखठोक सर्वसामान्यांच्या मनातली भावना व्यक्त करणारी पण रचना आहे.
हे सगळं समोर असताना त्याच्यातला तो भाव उत्कटपणे समोर ठेवायचा असताना ते विसरून जर आपण ह्या अभंगांची अशा पद्धतीनं भेसळ करणार असू, त्याच्यामध्ये डीजे घुसडणार असू, त्याच्यामध्ये कीबोर्ड घुसडणार असू, त्याच्यामध्ये असा ऑक्टोपॅडचा वापर करणार असू, तर मला वाटतं हा आपण भक्तीमध्ये केलेला भ्रष्टाचार आहे. आजच्या आषाढीच्या वारीच्या निमित्तानं ही उसंतवाणी तुमच्या सगळ्यांना समर्पित. उसंतवाणी. पंढरीच्या वाटेत चाललेली दिंडी, श्रद्धा भाव पिंडी प्रत्येकाच्या. साधेपणा फक्त नाही थाट माट, वारीची ही वाट पंढरीची. पंढरीत मूर्ती विठ्ठलना खरा, प्रत्येकात झरा वाहणारा. बदलला काळ वारी तीच आहे, कौतुकाने पाहे पांडुरंग. विठ्ठलाचे जरी दिसले ना मुख, चालण्याचे सुख भक्ता वाटे. पंढरीची वारी अनमोल ठेवा, देवांनाही हेवा भक्तांचा या. कांत म्हणे कळो विठ्ठल आतला, कांत म्हणे कळो विठ्ठल आतला, दान दे विठ्ठला एवढेच, दान दे विठ्ठला एवढेच. ज्या कोणाला भक्ती संगीत समजून घ्यायचं आहे, गायचं आणि वादन करायचं तर वेगळं, समजून घ्यायचं असेल तरी तुमच्या मनामध्ये भक्ती असावी लागते. हे प्रत्यक्ष सादर करत असताना किमान ही सगळी परंपरा समजून घेणे, ते किमान ती जी सगळी आपलीकडं जो भक्ती मार्ग आहे इतक्या वर्षांपासून चालत आलेला उदात्त संपन्न असा हा सगळा जो आपला ठेवा आहे, सांस्कृतिक ठेवा आहे, तो जतन करत असताना आपण काही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आवर्जून तो अभंग ऐकवला की हे आम्ही केवळ सांगतोय असं नव्हे, आम्ही ही प्रत्यक्ष कृती करून दाखवतोय की ह्या पद्धतीनं आपल्याला जुने अभंग ही चाल नव्यानं दिलेली आहे. संगीतकार शांतीभूषण देशपांडे आमच्या मित्राने, वर्षा जोशी या गायिकेनं अप्रतिम असं ते गायलेलं आहे. म्हणजे हे सगळं नवीन पद्धतीनं आपण करू शकतो आणि त्याचं पावित्र्य राखू शकतो, ह्याचं हे उदाहरण. माझी या भक्ती संगीतामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्या पायातले बरबटलेले हे जे सगळे जोडे आहेत ते बाहेर काढा आणि ह्या मंदिरामध्ये तुम्हाला जर प्रवेश करायचा असेल तर विशुद्ध मनाने आणि हे तुमचे बरबटलेले जोडे बाहेर काढूनच यावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.